बारामोटेची विहीर बघण्यासाठी लिंब गावच्या कमानीतून आम्ही आत गेलो. हे लिंब गाव साताऱ्यापासून जवळपास 14 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे. हायवेपासून बारामोटेच्या विहिरीला जायला 3 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. आपले स्वतःचे वाहन असेल तर फार उत्तम. लिंब गावाजवळ शेरीची वाडी या ठिकाणी ही विहीर आहे. पुण्याहून साताऱ्याला येताना आनेवाडी टोल नाक्यानंतर लिंब गावचा फाटा लागतो, तर साताऱ्याकडून पुण्याला जाताना नागेवाडी गावचा फाटा लागतो. त्यामुळे लिंब व नागेवाडी अशा दोन्ही मार्गाने या विहिरीपर्यंत जाता येते. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजेच संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये हे बांधकाम करण्यात आले. सुमारे इसवी सन 1719 ते 1724 या दरम्यान विरूबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम केले. या विरूबाई म्हणजेच शाहू महाराजांच्या पत्नी होत. विहिरीत प्रवेश करताना एखाद्या राजवाड्यात आपण प्रवेश करतोय असा अनुभव येतो. पायऱ्या उतरून आल्यानंतर डाव्या व उजव्या बाजूला आयताकृती उपविहिरी आहेत. ज्यावेळी मुख्य विहीर भरते त्यानंतर या उपविहिरींमध्ये पाणी येते. ही विहीर बघण्यासाठी पर्यटक नेहमी भेट देत असतात. या अष्टकोनी विहिरीचा व्यास 50 फूट असून खोली 110 फूट आहे. आकाशातून बघितलं तर ही विहीर एखाद्या शिवलिंगाकृतीसारखी दिसते.
शाहू महाराजांनी देशभरातून विविध जातींची सुमारे 3500 आंब्याचे झाडे लावली होती. या झाडांना पाणी पुरवठा करण्यासाठी ही विहीर उभारली. या विहिरीचे पाणी उन्हाळ्यात सुद्धा आटत नाही. विहिरीचे बांधकाम अजूनही चांगल्या स्थितीत आहे. ही विहीर बघण्यासाठी कोणतीही तिकीट आकारण्यात आली नाही. विहिरीच्या वरच्या दिशेला असलेल्या महालात जाण्यासाठी डाव्या व उजव्या बाजूला दोन प्रवेशद्वार आहेत. त्यांना चोर दरवाजा म्हणत. हा चोर दरवाजा खूप चांगला लपलेला आहे. वर जाताना जिन्यात अंधार असतो. शत्रूच्या हल्ल्यात राजा व त्याचे लोक बचावण्यासाठी ते बांधले गेले होते. या महालाच्या खांबांवर सुंदर नक्षीकाम केले आहे. या खांबांवर हनुमान, गणपती व छत्रपती शिवरायांची हत्तीवर बसलेली आकृती कोरलेली दिसते. हा महाल दगडी असल्याने इथले वातावरण बाहेरच्यापेक्षा थोडे थंडच आहे. या महालाच्या माथ्यावर दगडी सिंहासन आहे. शाहू महाराज स्वतः इथे बसून जनतेचे प्रश्न सोडवत होते. विहिरीच्या आत वरच्या बाजूला चार वाघांची शिल्पे आहेत.
आम्ही मोटांची संख्या मोजली तर ती 12पेक्षा जास्त होती, पण प्रत्यक्षात फक्त 12च मोटा वापरल्या जात असत. म्हणून या विहिरीला bara motanchi vihir असे म्हणतात. ही विहीर म्हणजे ऐतिहासिक वास्तुकलेचा अप्रतिम नमुना असं आपण म्हणू शकतो. मोटांद्वारे बाहेर काढलेले पाणी झाडापर्यंत पोचवण्यासाठी चांगली उपाययोजना केलेली दिसली. एका ठिकाणी मोडी लिपीत शिलालेख कोरला आहे. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय शिवराय.